नमस्कार, आमच्या चॅनलवर आपले स्वागत आहे. आज सरकारी नोकरी मिळावी यासाठी कित्येक तरुण तरुणी जीवाचं रान करून अभ्यास करत आहेत आणि आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी प्रयत्न करत आहेत. अशातच श्री सच्चिदानंद संतनाथ महाराजांच्या पावननगरीतील एका भारतीय सैन्य दलातील निवृत्त जवानाने आपल्या मेहनत, जिद्द आणि चिकाटीने तब्बल 5 सरकारी नोकऱ्या मिळवल्या आहेत. तर आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊयात त्यांच्या या यशाचे रहस्य. नमस्कार, आज आपण माजी सैनिक किशोर रामभाऊ चौधरी यांच्या घरी आलो आहोत. त्यासाठी कारणही तसंच आहे. आज त्यांनी वयाच्या 42व्या वर्षी तब्बल सरकारी 5 नोकऱ्याला गवसणी घातली आहे. तर आपण आज त्यांच्याकडून जाणून घेऊया त्यांनी ही कामगिरी कशी केली. नमस्कार सर.
नमस्कार. नमस्कार, मी किशोर रामभाऊ चौधरी. मी सेनामध्ये 17 वर्ष सर्व्हिस करून मी आज रिटायर झालेलो आहे आणि मी 7 जुलै 2000ला मी भरती झालो होतो बेळगाव येथे. आणि त्या ठिकाणी भरती झाल्यानंतर ना, कारण त्यावेळेसची परिस्थिती ही तशीच होती, म्हणजे आर्थिक परिस्थिती खूप बिकट असल्यामुळे वडील आमचे भोगावती सहकारी साखर कारखाना येथे वॉचमॅनची ड्युटी करायची आणि त्यावेळेस खूप शिकण्याची बी इच्छा होती, पण घरातील परिस्थिती आणि आर्थिक परिस्थिती बिकट असल्यामुळं मी लवकर आपल्याला आर्थिक सपोर्ट करणारा जर कुठली नोकरी असेल याच शोधात होतो. आणि मिलिटरीसारखी नोकरी मला ज्यावेळेस समजलं की आपण मिलिटरीत भरती झाल्यानंतर ना आपल्याला तुरंत पगार वगैरे चालू होतो, कारण परिस्थिती तशी होती, त्यामुळे मी मिलिटरी जायचं निवडलं आणि मिलिटरी ही करून त्यात आवड निर्माण केली आणि पहिल्यांदा मी मिलिटरीत भरती झालो.
सैन्यातून जेव्हा तुम्ही सेवानिवृत्त झाला तेव्हा विचार केला का बाबा मी एवढ्या नोकऱ्या मिळवेल किंवा पुन्हा नोकरी करेल, असा काही विचार केला होता का आपण?
सैन्यामधून रिटायर होत असताना हो, म्हणजे की आपण काय ज्यावेळेस आपण भरती होतो त्यावेळेस आमच्याकडून बॉन्ड लिहिला जातो की तुम्ही सर्व्हिस किती वर्ष करणार, 15 वर्षे, 17 वर्षे, 21, 24. तर मी त्यावेळेस 15 वर्ष म्हणजे 15 वर्षाचा मी करार करून दिला होता, पण नंतर मी 2 वर्ष वाढवले. पण ज्यावेळेस 15 वर्षानंतर रिटायर जायचं म्हटल्यानंतर मी थोडंसं ठरवलं की आपण ज्यावेळेस सेवानिवृत्त होऊ तेव्हा त्यावेळेस काय करायचं हा प्रश्न माझ्याकडे होता. पण नेमकं काय करायचं हे मला काही सुचत नव्हतं त्यावेळेस. मग असंच थोडीशी माहिती घेऊन जे पूर्वी रिटायर आलेले सैनिक आहेत त्यांना थोडंसं संपर्क वगैरे करून त्यांनी सांगितलं की आपल्याला MPSC सारखे परीक्षा पण देता येतात. त्यावेळेस मला ठरवलं, मला समजलं की आपल्याला म्हणजे MPSC देता येते. मग मी त्याच्या शोधात होतो, म्हणजे त्याच्यासाठी डॉक्युमेंट्स काय लागेल, त्याच्यासाठी आपल्याला शिक्षण काय आहे, त्याच्यासाठी तुम्हाला काय अटी आहेत, ह्या सगळ्या शोधात होतो. नंतर मी त्याचा निर्णय घेतला, रिटायर झाल्यानंतर आपण शासकीय नोकरीमध्ये जायचं.
तुम्ही जेव्हा मिलिटरीमध्ये भरती झालता तेव्हा तुमचं शिक्षण काय होतं आणि बाकीचं शिक्षण तुम्ही कसं घेऊन या इतक्या पदांना गवसणी घातली त्याच्याबद्दल आम्हाला माहिती द्या.
हो, नक्की. ॲक्च्युली मी ज्यावेळेस भरती झालो त्यावेळेस मी 10वी पास झालो होतो आणि त्याच्यानंतर मी भरती झाल्यानंतर मी 12वी कंप्लीट केली आणि ग्रॅज्युएशन जे आहे ते आमचं एक आर्मी मध्येच ग्रॅज्युएशन होऊन जातं. म्हणजे आमच्या मॅप रिडिंग वगैरे असतात, टेस्ट असतात आणि रिटायर होताना जे बी त्याला एलिजिबल असतात त्यांना ते आर्मीतून ग्रॅज्युएशनचं सर्टिफिकेट मिळतं आणि ग्रॅज्युएशन माझं आर्मीतच कंप्लीट झालं. त्याच्यानंतर मी रिटायर झाल्यानंतर त्या बेसवरती मी MPSC साठी अप्लाय केला.
मध्यंतरी आपल्या जगावर कोरोनाचं संकट आलं होतं आणि ते संकट असतानाही आपण कसा अभ्यास केला आणि त्या एवढ्या संकटात सोशल डिस्टन्स ठेवून म्हणा आपल्या कुटुंबानं आपल्याला कशा प्रकारे साथ दिली?
तसं बघायला गेलं तर कुटुंबाने तर खूप साथ दिली, त्यामध्ये बरेच काही सपोर्ट करणारे आहेत, मित्र कंपनी आहेत, माझे गुरुवर्य आहेत. तर मी 2017 साली रिटायर झाल्यानंतर पहिलं एक वर्ष तर मी थोडंसं कशात, कारण कुठं नेमकं जायचं हे काही सुचत नव्हतं. पण 2017-18 मध्ये थोडं थोडं म्हणजे मी स्टार्ट केलं अभ्यासाला. अभ्यासाला ज्यावेळेस स्टार्ट केलं मी त्यावेळेस ठरवलं की येणाऱ्या 2019 मध्ये जे जाहिराती येतील त्याला आपण फॉर्म भरायचे आणि त्याच्यासाठी काय तयारी असेल ती मी अभ्यासाला लागलो. पण अभ्यास करत असताना असं की आपल्याला फर्स्ट अटेम्प्टमध्येच काढायची हाच एक माझा हे होता, निर्णय होता. मग मी खूप त्या पद्धतीने अभ्यास केला. पण झालं काय की 2019च्या परीक्षे ज्यावेळेस दिली तर मला पूर्वही निघाली नाही. मी अभ्यास केला होता पण असं मला वाटायचं. पण ज्यावेळेस मी पूर्व परीक्षा दिली MPSC 2019 मध्ये मी फर्स्ट अटेम्प्ट दिला ग्रुप सी ची, तर त्यामध्ये मी पूर्व फेल झालो. आणि सगळ्यात महत्वाचं जे सगळ्यांचं होतं तेच माझं झालं. मी माझं तिथं म्हणजे एकदम मोरल मोटिवेशन सगळे डाऊन होऊन गेले आणि मी म्हणलं की आपण 6-7 महिने पाठीमागे अभ्यास केला आणि आता फर्स्ट अटेम्प्टला आपल्याला पूर्व पण निघाली नाही, तर मग काय पुढं करायचं. म्हणून मी एक व्यवसाय करायचा ठरवला आणि मी परत हॉटेलिंग व्यवसायामध्ये मी जायचं म्हणून ठरवलं. कारण ज्यावेळेस बाहेर आलो त्यावेळेस लोक, मित्र हे दोन्ही साईडनं बोलायचे, आता काय निघणार नाही तुझी, आता रिटायर झाला, आता तू MPSCच्या कशाला नादी लागतो. हे मित्र कंपनी असायचे आणि काही जण पॉझिटिव्ह असायचे की तू जर प्रयत्न केला तर होईल. पण ह्यामध्ये सगळा संभ्रम निर्माण झाला होता आणि माझ्यावर कुटुंबाची बी हे होती, जबाबदारी होती, दोन मुलं होती, शिक्षण चाललं होतं त्यांचं, आता करायचं काय म्हणून मी व्यवसाय 2019च्या नोव्हेंबरला मी हॉटेल टाकलं आणि हॉटेलची सुरुवात वगैरे चांगली करणार त्यावेळेस 2000 स्टार्टिंगला, म्हणजे 20च्या स्टार्टिंगलाच कोरोना आला आणि कोरोना आल्यामुळे जे व्यवसायामध्ये बी मी मन टाकलं होतं त्याच्यात बी माझं थोडंसं हे झालं, म्हणजे अपयशच आलं म्हणायचं, पण अपयश म्हणता येणार नाही, प्रयत्न केला पण हा थोडा डिस्ट्रॅक्ट झाला आणि मग परत व्यवसायावरूनही मन उडलं.
थोडं डिस्ट्रॅक्ट झाला तुम्ही, डिस्ट्रॅक्ट झाला.
आता मी तर फार डिप्रेशनमध्ये गेलेलो होतो. एक तर MPSC निघाली नाही, परत जो व्यवसाय टाकला त्या व्यवसायामध्ये बी हे कोरोना, कारण सगळं बंदच होतं आणि कामगार होते, सगळं होतं, मग आता करायचं काय. तर ज्या वेळेस 21 एक दीड वर्षांनी मला वाटतं ज्यावेळेस कोरोना हे झालं, लॉकडाऊन स्थगित झाला आणि सुरुवात झाल्यानंतर मला वाटतं 21ची ॲड आली आणि माझे एक नातेवाईक आहेत जे बी ते पण एक सर्व्हिसमॅन आहेत, जे आता एक्साईज इन्स्पेक्टर आहेत, जनार्दन आंबोरे म्हणून, ते आता बार्शीला आहेत. त्यांनी मला फोन केला की किशोर MPSCची ॲड आलेली आहे आणि तू अभ्यासाला चालू कर. त्यावेळेस मला म्हणजे पूर्ण एक दीड वर्ष उलटलं होतं आणि मी पण थोडासा अपसेट झालेलो होतो की आता काय होणार नाही आणि गॅप पण भरपूर पडला. स्टडी मटेरियल वगैरे होतं माझ्याकडे, पण आता एक जसं जसं वर्ष बदलतं तसं त्याप्रमाणे हे पण बदलतं, अभ्यासक्रम बी GK आहे, करंट अफेअर आहे, ते पण बदलतं. मग त्यांनी मला सहज ॲड आली म्हणून सांगितलं, पण मी त्यावेळेस माझं नकोच होतं मन. पण नको असताना ज्यावेळेस आमच्या घरच्यांना समजलं, माझ्या मिसेसला, की ॲड आलेली आहे आणि त्या मला सारखं म्हणायचं की तुमच्याकडे ते स्किल आहे, तुम्ही हॉटेल व्यवसाय तर नंतर प्रायव्हेट ठेवा, पण तुम्ही पहिलं प्रयत्न तरी करून बघा. आणि मी पण आज कसं बसं हॉटेल चाललं होतं त्यामुळं मी फुल झोकून दिलं होतं की मी म्हणलं व्यवसाय हॉटेलच करायचा, आता काय शिक्षण करायचं नाही. पण त्यामध्ये ट्विस्ट असा झाला की एके दिवशी हॉटेल चालू असताना मॅडम आल्या, आमच्या मिसेस आल्या आणि जसं आहे तसं बंद केलं. बंद केलं, तुम्ही चला पहिलं ते ॲड आलेले आहे त्याचं ते बघा, 1 2 5 7 महिने तुम्ही अभ्यास करा आणि त्याच्यानंतर तुम्ही तो फार टर्निंग पॉईंट म्हणजे माझ्यासाठी आहे. आणि मी आहे तसं लॉक केलं, घरी येऊन बघतो तर सगळे माझे कपाटातून पुस्तकं वगैरे काढलेली होती आणि मला सतत प्रोत्साहन केलं जायचं की तुम्ही अभ्यास करा आणि हे पुस्तक आहे त्याच्याकडे बघा, तुम्ही अभ्यास करा, होऊ शकतो. थोडंसं म्हणजे मला पण, आणि विशेष म्हणजे त्यांनी मला सपोर्ट देताना हा शब्द वापरले की तुम्ही घरातलं काहीच बघू नका, एक वर्ष असेल, मला एखादा छोटा मोठा व्यवसाय असेल तर करून द्या. माझ्या घरासमोर एक छोटासा गाळा आहे, त्यावेळेमध्ये किराणा दुकान असो या काय पार्लरचा असो, मला छोटासा व्यवसाय करून द्या. मी काय तुम्हाला 6-7 महिने 8 महिने जे स्टडी करायचं आहे, तुम्ही घरातलं कुठलंही टेन्शन घेऊ नका, मी सपोर्ट करेल तुम्हाला. आणि त्यानुसार त्यांनी मला फार प्रोत्साहित केलं. आणि नंतर मी 21ला परत स्टार्ट केला अभ्यासाला. मग ते नंतर प्लॅन बनवला, मग मी ऑनलाईन क्लास घेतले. ऑनलाईन मी इन्फिनिटी अकॅडमी नाशिक, बापू गायकवाड सर, त्यांचंही मी आपल्या माध्यमातून धन्यवाद म्हणेल त्यांना. दुसरे लातूरचे बारगिरे सर आहेत, त्यांच्याविषयी मला खूप काय बोलायचं आहे, पण तो विषय वेगळा आहे. त्यांनीही मला बोलवलेला आहे, त्यांनाही मी या ठिकाणी आपल्या माध्यमातून त्यांचा आभार मानतो. तर बऱ्याच मी ऑफलाईन ऑनलाईन क्लासेस चालू करून मी स्टडी केला, अभ्यासाला स्टार्ट केलं. आणि अभ्यास स्टार्ट केला असताना कुटुंबाची आणि मैत्रीची काही आर्थिक अडचणी आल्या, तर आमचे मित्र शेटप्पा सोनार आहेत, त्यांनीही खूप म्हणजे मदत केली आर्थिक बाबतीत. जसं मित्र असू द्या, कौटुंबिकमध्ये घरातून असू द्या, येऊन सगळ्यांनी मला त्यांनी सहकार्य केलं.
आज तरुण पिढी सरकारी नोकरी लागण्यासाठी बरीच तयारी करते, म्हणजे 12वीपासून त्यांची तयारी असते. तर तुम्ही 42 वर्षे वय असताना तुम्ही मिलिटरीमधून रिटायर होऊन तुम्ही 5 नोकऱ्याला गवसणी घातली. तर तुम्ही एवढं सगळं करत असताना आजच्या तरुण पिढीला काय संदेश द्याल?
तरुण पिढीला मी आपल्या माध्यमातून एवढंच सांगाल की जिथं वाटतं की आपलं संपलेलं आहे, तीच वेळ असते नवीन काहीतरी सुरू करण्याची. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य काय की या निसर्गाने प्रत्येकाला एक स्किल दिलेला आहे, एक कौशल्य दिलेलं आहे, आणि त्याप्रमाणे आपल्यामध्ये सर्वात प्रथम स्वतःला ओळखा की आपल्यामध्ये काय स्किल आहे, आपल्यामध्ये काय कौशल्य आहे. आणि कशा जरुरी नाही की तुम्ही MPSC मधनच पुढे गेले पाहिजे. तुम्ही ज्याही क्षेत्रात आहात, जे मग ते क्षेत्र कुठलेही असो, नीट असू द्या, इंजिनिअरिंग असू द्या, स्पर्धा परीक्षेचा असू द्या किंवा एवन एक सरळ सेवा असू द्या, आपण जी ही तयारी करताय त्या तयारीमध्ये तुम्ही मन लावून आणि प्रत्येक दिवशी आशा न सोडता आपलं स्किल ओळखून आपण कुठल्या क्षेत्रात पुढे जाऊ शकतो. एका उदाहरणार्थ सांगतो तुम्हाला की तुम्हाला जर जायचंय मुंबईला, पण तुम्ही जर पुण्याकडे तोंड करून पळाले तर तुम्हाला मुंबई सापडणार नाही. म्हणजे तुम्ही पळण्याचा स्पीड चांगला आहे, तुम्ही सगळ्यापेक्षा पुढे पळताय तुम्ही, पण तुम्हाला लक्षात येणार नाही की आपली दिशा चुकलेली आहे. सर्वात प्रथम दिशा महत्वाची आहे की तुम्ही आपल्याला जायचं कुठल्या साईडला आणि त्यानुसार तुम्ही प्रयत्न करू शकता. सर्वात महत्त्वाचं इच्छाशक्ती पाहिजे. तुम्ही आपल्याला आपण त्यात पात्र आहे का, आपल्याला येत आहे का नाही, किंवा आपण पास होऊ शकतो का, अशा शंका न करता तुमची इच्छाशक्ती जेवढी प्रबळ असेल तेवढं चांगलं आहे. ते एक माझ्या गुरुनं मला वाक्य सांगितलं होतं, the will is more important than the skill. म्हणजे इच्छाशक्ती ही कौशल्यापेक्षा महत्वाची आहे आणि तुमच्या ज्यात इच्छा असेल त्यात तुम्ही अवश्य प्रयत्न करा, यश तुम्हाला हमखास मिळेल. फक्त आस सोडू नका, जिद्द आणि चिकाटी सोडू नका. मला आपल्या माध्यमातून तरुण पिढीला हे सांगायचं आहे.
तुम्हाला कुठल्या कुठल्या माध्यमातून पाच नोकरी लागल्या त्या आणि आपण पाच पैकी कुठली नोकरी निवडणार आणि का?
मी ह्या गेल्या 3 ते 4 वर्षामध्ये अभ्यास करून बऱ्याच परीक्षा दिल्या आणि अपयश येत होतं, पण तरीही मी आशा सोडली नाही की ह्या नाहीतर त्यामध्ये, त्या नाहीतर त्या एक्झाम दिल्या, सर्व सेवाच्याही दिल्या. त्यामध्ये नंबर 1 मी 2023 मध्ये MPSC 2023 group सीची, त्यामध्ये मी मेन परीक्षा एक्झाम आहे मंत्रालय क्लर्कची, त्यामध्ये मी मेन एक्झाम पास आहे. आणि दुसरी माझी PWD Maharashtra राज्यामध्ये सिव्हिल इंजिनियर असिस्टंट, ज्यामध्ये मी अनवेलिंग केलं आहे, त्यातही माझी निवड झाली होती. आणि त्यानंतर माझी जिल्हा परिषद सोलापूर यामध्ये ज्युनियर असिस्टंट म्हणून माझी निवड झाली, जी मी आत्ता मोहोळ पंचायत समितीमध्ये कनिष्ठ सहाय्यक म्हणून कार्यरत आहे. आणि त्यानंतर माझी जिल्हा परिषद धाराशिव आरोग्य विभागामध्ये मी आरोग्य सेवक म्हणून तिथेही माझी निवड झाली, तिथेही मी अनवेलिंग केलेलं आहे. आणि पाचवी माझी जिल्हा परिषद सोलापूर कनिष्ठ अभियंता सहाय्यक म्हणून निवड झाली आहे. आणि यामधली मी आता आर्मीतून रिटायर असल्यामुळे बरेच ठिकाणी माझी पोस्टिंग होती, त्यामुळे मी बाहेर फिरलेलो आहे. आणि आता मला आपल्या गावामध्ये आणि आपल्या समाजामध्ये तसंच मुलांना, तरुण पिढी असतील, माझी मुलं असतील, त्यांना काही माझं मार्गदर्शन मिळावं म्हणून मी जिल्हा परिषद सोलापूर स्थापत्य अभियांत्रिकी सहाय्यक या पदाची निवड करेन.
तुम्ही एवढं मोठं यश मिळवलं त्याच्याबद्दल आमच्याकडून तुम्हाला पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.